लागला.
आता ऊन पडले की पाऊस सुरू झाला. गाणं म्हणा बघते. म्हणा की.
पूर्ण नाही येत ना.
जोडून
गोल गोल गालाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळा. गालाला गालाला लागली कळ, थेंब थेंब गळ.
हाय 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 ताई, हाय. श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi चॅनलवर स्वागत आहे तुमचं.
A B S short, A B S short office official.
ताई
Hi ताई.
ताई कोण ते देवाला गेला होता तुम्ही? बारा बारामतीला बारामतीला गेलो होतो.
बारामतीला.
शिरसाई देवी, आपलं शिरसाई देवीचं मंदिर होतं ताई, तिथे यात्रेला गेलो होतो. खूप छान.
शिरसाई म्हणजे आपली रेणुका माताच आहे.
रेणुका माताच आहे. रेणुका माताच्या मंदिरात गेलो होतो. म्हणजे असं ते मंदिर प्राचीन काळाचं मंदिर आहे आणि पांडवकालीन, हो, पांडवकालीन मंदिर आहे.
पांड पांडवकालीन, पांडवांनी बांधले.
खूप छान मंदिर असं आहे आणि दगडा पूर्ण कोरीव काम तिथं आहे. खूप छान. आम्ही गेलो होतो ना, खूप छान असं मंदिर आहे. नमस्कार भाऊ, नमस्कार.
वैभववाडी कॉमेडी जोडी, नमस्कार ताई भाऊ, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. श्री स्वामी नका.
ओळखलं नाही का? हम्म, नाही ताई, नाही ओळखलं.
कोण आहे ताई का दादा आहे माहित नाही.
नाही ओळखलं, आज नवीनच दिसत आहेत.
नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या कॉमेडी चॅनल आहे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि आज एक वाजता व्हिडिओ टाकलेला आहे, मोठा लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नाही तर परत नाव चेंज केलं आहे.
<clears throat>
हो का?
हो, सुषमाताई आहेत का?
हो हो हो.
नितेश परब नाव चेंज केले आहे, वैभववाडी कॉमेडी जोडी नाव केले आहे.
ओके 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 धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद सुषमाताई, दादा धन्यवाद.
कोण आहे, ताई का दादा आहे? दादा आले असतील ना जेवायला.
आणि खूप छान नाव ठेवलं आहे वैभववाडी कॉमेडी जोडी.
धन्यवाद.
वैभववाडी तुमच्या गावाचं नाव आहे का?
वैभववाडी तुमच्या गावाचं नाव आहे का ताई?
आणि नाव मस्त ठेवलेलं आहे ताई, आता छान नाव आहे. पहिलं पण छानच होतं पहिले.
पहिलं पण छान होतं आणि आत्ताचं पण छान आहे.
हो. नवीन असेल तर सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलवर. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
आपले वैभववाडी कॉमेडी जोडी आपले नितेश परब ताईंचं चॅनल होतं, त्यांनी नाव चेंज केलेलं आहे.
चॅनल आहे. धन्यवाद भाऊ ताई.
सर्वांनी त्यांना सपोर्ट करा. तसेच के बी एस शॉर्ट ऑफिशियल या ताई आहेत, यांनाही सर्वांनी सपोर्ट करा.
त्यांचंही चॅनल आहे. धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद.
धन्यवाद भाऊ ताई, धन्यवाद धन्यवाद ताई. होय, वैभववाडी आमचं गाव आहे भाऊ.
वैभव आमचं गाव आहे.
ओके ओके, चालतंय चालतंय.
हो का? चालतंय. झालं का जेवण? हो हो, आताच जेवण झालं आहे. आता जस्ट जेवण झालं आहे. तुमचं झालं का जेवण? नमस्कार वहिनी साहेब, नमस्कार नमस्कार नंदाई,
आल्या सविता ताई आल्या. नमस्कार वहिनी साहेब, दादा साहेब, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार ताई. श्री स्वामी समर्थ. झाले का ताई जेवण तुमचं? ताई जेवण झालं का? भरपूर जण नवीन नवीन असतात. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असलं तरी बघता, कॉम कॉमेंट्स करत नाही, कॉमेंट्स करा नक्की, कॉमेंट्स करा. आणि चॅनलमध्ये
सुंदर मुखडा सोन्याचा तुकडा फिरोया.
हाय हाय म्हणत आहे. हाय, स्वागत आहे तुमचं या Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही, आता घेतोय जेवायला.
हो चालतंय चालतंय, निवांत होऊ द्या.
विष्णू भाऊ हाय. विष्णू भाऊ, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असं आहे. पहिले लाईक आमचे. हो का? चालतंय चालतंय, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. धन्यवाद धन्यवाद.
नरेश पुट्टा, नरेश पुट्टा, हाय हाय दादा, कुठून आहात आपण नरेश दादा?
हाय. नवीन आहात दादा, कुठं आहात नक्की सांगा. भाजी संपली,
भजी संपली की आहे?
भजी संपली ताई.
<laughs> भजी संपले, रातची रातची भजी आहे.
रात्रीची रात्रीची भजीचे फोटो त्यांनी आता टाकलेला.
हा, आणि गाणं काय लावलेलं आहे ताई? वरड गायला लागली कळ, पाणी बदा बदा गळ, सुंदर मुखडा सोन्याचा तुकडा, फिरोया रानो माळ.
पण आता सध्या ऊन आता सध्या ऊन पडलं आहे. आठ पंधरा दिवस झाले भरपूर पाऊस पडत आहे. पण आम्हाला आता दोन तीन दिवस असं झालंय, सकाळचा पाऊस पडून जातो आणि ऊन पडते, म्हणजे कपडे पण सुकतात, पाऊस पण भेटतो.
भाऊ कामावर गेले नाहीत का?
भाऊ कामावर नाही, सुट्टी आहे, सुट्टी आहे त्यांची.
नाही नाही, सुट्टी आहे ताई आज. आज सुट्टी आहे. प्रदीप दादा हाय हाय.
हाय हाय प्रदीप दादा, कुठं आहात? नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ
सुषमाताई, श्रीदेवीचा व्हिडिओ छान झाला.
हो, त्यांचा शॉर्ट व्हिडिओ हो बघितला ताई तुमचे व्हिडिओ.
श्रीदेवीचे व्हिडिओ छान झाले तुमचे. आम्ही पण दोन दिवस श्रीदेवीचेच व्हिडिओ काढले.
हो, मी बनवून ठेवलेले आणि टाकलेच नव्हते बरेच, म्हणजे बनवून ठेवले होते, टाकले नव्हते आणि नंतर म्हणजे एक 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 टाकायला चालू केले त्यांनी.
प्रदीप बाबर, हाय हाय प्रदीप जी.
हाय,
गांव कौन सा है? गांव हम लोग महाराष्ट्र महाराष्ट्र पुणे से, लेकिन अभी फिलहाल कर्नाटक से बात कर रहे हैं.
कर्नाटक से, कर्नाटक से बात कर रहे. नमस्कार शुभांगी ताई. नमस्कार शुभांगी ताई.
शुभांगी नमस्कार शुभांगी ताई. शुभांगी ताई कोण आहे? सविता ताई म्हणतात जेवण झालं का?
जेवण
नेटवर्क जाते मध्ये मध्ये, सॉरी.
हो, ओके, चालतंय चालतंय.
ओके ओके, चालतंय चालतंय. प्रशांत दादा आले. हाय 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 करत आहेत प्रशांत दादा.
हाय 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 हाय. नमस्कार नमस्कार प्रशांत दादा, सर्वांनाच नमस्कार.
प्रदीप दादा म्हणतात अमित कोल्हापुरी.
धन्यवाद धन्यवाद दादा, कोल्हापूरहून बघताय, धन्यवाद.
सविता ताई म्हणत आहेत नमस्कार सुषमा ताई.
म्हणतात नमस्कार सुषमाताई. सुषमाताई नमस्कार घालीत आहे तुम्हाला आपल्या सविता ताई. Sorry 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 नाही नाही नाही, लेट नाही झालं, पाच पाच एक मिनिटं झालेले आहे लाईव्ह चालू करून.
sorry sorry, late झालो म्हणून. ओके, काही प्रॉब्लेम नाही. सविता ताई म्हणतात सर्वांना नमस्कार.
सर्वांना नमस्कार. कर्जत बदलापूर नमस्कार.
कर्जत टू बदलापूर. नमस्कार ताई, लाईक डन. धन्यवाद धन्यवाद मनोहर दादा.
धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार मनोहर दादा.
मित्रांनो, सर्वांचे चॅनल आहेत, सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. योगेश राऊत, माझी बायको मेली हो काल. माझी बायको मेली हो काल. योगेश दादा कुठून आहात आपण?
नमस्कार म्हणत आहे मनोहर दादा तुम्हाला आपल्या ताई सुषमा ताई नमस्कार म्हणत आहे. नमस्कार सविता ताई व सुषमा ताई. आपले दादा तुम्हाला दोघी दोघी दोन्ही ताईंना नमस्कार घालत आहे.
भावेश दादा म्हणतात हाय.
हाय हाय भावेश दादा, कुठं आहात? नवीन आहे आहे का?
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सविता ताई म्हणतात नमस्कार मनोहर दादा.
नमस् नमस्कार मनोहर दादा. मनोहर दादा आपल्या ताई नमस्कार घालत आहे तुम्हाला.
सौरभ चिंचवडे, हाय दादा. कुठून आहात आपण सौरभ दादा?
हाय,
आपल्या चॅनलला आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलवर स्वागत आहे.
प्रशांत दादा म्हणतात सिस्टर कट्टी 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 का हो दादा?
का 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 कोपा का कोपा का?
योगेश दादा कॉमेंट चांगल्या करा. योगेश दादा, माझी मेली तुमची नको. माझी बायको द्यायला मी मोकळा नाही योगेश दादा.
माझी कुठं
योगेश दादा, माझी बायको द्यायला मी मोकळा नाही. एकुलती एक बायको आहे मला.
माझी कुठे आहे ताई?
भजी कुठे आहे ताई?
भजी कुठे आहे ताई?
भजी संपली दादा,
भाजी भजी कुठे आहे? भजी रात्री संपली.
कालचे भजी होते दादा.
दादा रात्री फोटो का रात्रीच्या लाईव्हला त्यांना म्हटलं तर फोटो ठेवा, त्यांनी आता ठेवलाय आणि आता सगळ्यांना कन्फ्युज करून ठेवतायत ते.
प्रशांत दादा म्हणतात सविता सविता सिस्टर नमस्कार.
तर सविता सिस्टर नमस्कार.
सौरभ दादा म्हणतात हाय सर.
<clears throat>
बोला सौरभ दादा, कुठून आहात आपण?
सौरभ दादा कुठं आहात? नवीन आहात वाटतं तुम्ही.
प्रशांत दादा म्हणतात भजी खायला येतो.
भजी हो या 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 बनवून नंतर पुन्हा बनवूया.
ओके ओके, सगळ्यांसाठी आपण पुन्हा भजी बनवूया. प्रशांत दादा, मनोहर दादा, सविता ताई, तुमच्यासाठी सगळ्यांसाठी आपण पुन्हा भजी बनवूया.
हो भजी बनवूया. चला चला हो
चला येते ताई भाऊ, सर्वां सर्वांनी आमच्या पण लाईव्हला भेट द्या.
<clears throat>
ओके ओके ताई.
हो नक्की नक्की सर्वच एकमेकांना सपोर्ट करा.
सौरभ दादा म्हणतात बेळगाव, बेळगावी, बेळगाववरून आहात का?
<coughs> बेळगाव बेळगाव इथं जवळच इथं
धन्यवाद दादा. कर्नाटकमध्येच आहे ना बेळगाव दादा? आम्ही कर्नाटकवरूनच बोलतोय.
बेळगाव हो कर्नाटकहूनच बोलत आहोत दादा आम्हीही. मी भजी खाय म्हणजे काय
सविताताई म्हणतात मी भजी खायला आलेली नाही, भेटली चालली लाईक करून. ओके ओके दादा ताई धन्यवाद.
ओके ओके धन्यवाद धन्यवाद. नाही बनवू, सर्वांसाठी बनवूया ताई.
प्रशांत दादा म्हणतात मी जातो.
तर मी हो का जातात?
सविताताई म्हणतात लाईक डन केलं, तीन नंबर.
प्रशांत दादा एक प्रश्न विचारायचा आहे. प्रत्येक वेळेस मला प्रश्न एक प्रश्न पडतो, विचारू का? तुम्ही नक्की सांगा, विचारते मग तुम्ही हो म्हणत असाल तर.
मनोहर दादा म्हणतात हास्य चॅनल आहे मग हीच खरी मजा असते. हो हो दादा, कॉमेडी चॅनल आहे, कॉमेडी चॅनल वरती आपली कॉमेडीच होणार.
हो हो छान.
सौ
आणि आज एक वाजता व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की सर्वांनी बघा.
आपल्या बारामतीचा व्हिडिओ टाकलेला आहे, पण मंदिराचा मंदिर टाकलेला आहे, शिरसाई मंदिर म्हणून आहे रेणुका मातेचं.
मंदिर हो
त्या मंदिराचा इतिहासाबद्दल आपण माहिती टाकलेली आहे, तरी सर्वांनी तो व्हिडिओ पाहावा.
नक्की जाऊन बघा.
सौरभ दादा हो सर म्हणतात, धन्यवाद दादा. प्रशांत दादा म्हणतात बाय बाय.
बाय.
सौरभ चिंचवडे तुमचं गाव? सौरभ दादा आम्ही पुण्याचे आहोत, पण सध्या कर्नाटकमध्ये आहे.
आमचं कर्नाटकला जॉब करतात हे.
वायस हाय दादा.
हा
प्रशांत दादा म्हणतात विचारा. ओप्पो हाय वायस, झालं का जेवण? हो दिने जेवण झालं.
हो जेवण झालं आहे, आताच झालंय जेवण.
दिनेश शेख तुमची स्माईल खूप छान आहे, धन्यवाद दादा.
स्माईल छान आहे. धन्यवाद धन्यवाद दादा.
मनोहर दादा म्हणतात ओके नक्कीच पाहणार.
म्हणतात ओके हो नक्की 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 बघा.
मनोहर दादा धन्यवाद धन्यवाद.
आपला आपण अजय दादांना शिल्पताईंना भेटायला गेलो होतो, त्याच यात्रा यात्रेमध्ये आपण व्हिडिओ काढलेला आहे, नक्की जाऊन बघा. खूप छान असं मंदिर आहे. आम्ही तर प्रत्यक्ष बघितलं, पण तुम्हाला युट्यूबद्वारे आम्ही देवीचं दर्शन घडवून घडवतो आहे. नक्की जाऊन बघा सर्वांनीच.
हो. प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, प्रश्न विचारू का?
हम्म हम्म काय विचारायचा प्रश्न तुम्ही?
डॉक्टर
हम्म विचार.
दादा, माझा एक प्रश्न होता, तुम्ही स्वतःच बिझनेस आहे का जॉब करता, हा प्रश्न होता माझा. तर नक्की सांगा, जॉब करतात का बिझनेस करता तुम्ही?
दिनेश दादा म्हणतात किती इन्कम मिळतात तुम्हाला युट्यूब वरून? दादा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे पण अजून
आमचे चॅनल आता चार पाच महिने झालेले आहे आमचं चॅनल चालू आहे, चालू झालेले नाही, म्हणून झालेलं आहे चॅनल.
अजून इन्कम चालू झालेली नाहीये दादा.
आणि तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या साथीने आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने सुद्धा नक्कीच चालू होईलच. <coughs>
भजी खायचे आहेत. ओके ओके चालन, या या.
हो, या या, बनवते बनवते, या गरमागरम बनवते.
जॉब करतो मी. प्रशांत दादा म्हणतात जॉब करताय.
म्हणतात जॉब करतात. हो का, चालते चालते. सॉरी, मला म्हणजे पर्सनल प्रश्न विचारला त्यासाठी.
मित्रांनो धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. असा सपोर्ट करा.
असं सपोर्ट करत राहा.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
<coughs> आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. काय झाले आहे? काय नाही, काय झाले नाही, असंच विचारायचा होता प्रश्न. आणि तुम्हाला हे वाटलं असेल तरी सॉरी, तुमचा प्रश्न मी एक प्रश्न विचारला त्यासाठी, तसं काहीच नाही.
तुम्हाला काय वाटलं दादा, मुलगी बघायची का काय?
<laughs>
असं नका समजू हा, तुमच्यासाठी मुलगी पाहत आहे.
बघायचे असेल तर सांगा, दाजी बघतील.
युट्यूब वरून इन्कम पेक्षा ताई दादा यांनी माणसं जोडली आहे हे महत्वाचं आहे. मनोहर दादा बरोबर बोललं. मनोहर दादा, मनोहर दादा खूप छान बोलले.
हो हो,
मी घाबरलो होतो ना. घाबरू नका, घाबरू नका दादा.
<laughs> घाबरू नका, घाबरू नका प्रशांत दादा.
सौरभ दादा म्हणतात तुमचं जेवण झालं का? हो जेवण झालं दादा.
हो हो, जेवण झालं आहे आमचं, जेवण झालं आताच,
तुमच्या सर्वांचं जेवण झालं का? नसेल झालं तर या जेवण करायला.
जेवण झालं आताच. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? तुमचं जेवण झालं का?
दिनेश दादा म्हणतात काय घेणार पहिले युट्यूब इन्कमतून? दिनेश दादा काय घ्यायचं आपण पहिला युट्यूब युट्यूब पेमेंट जेव्हा आपल्याला येणार तेव्हा आपण तो युट्यूबचा पहिला पेमेंट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या साठी खर्च करणार आहोत.
काही घ्यायचं नाही पहिले, तेव्हा स्वामींसाठी खर्च करायचा.
कारण स्वामी महाराजांना विचारून आपण चॅनल खोललेला आहे. मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असेल तर
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलवर व्हिडिओ जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा आणि आजचा लॉंग व्हिडिओ सुद्धा बघा. खूप छान व्हिडिओ आहे. असा म्हणजे आपल्या रेणुका मातेचा मंदिराचा व्हिडिओ आहे. नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. मी वाचलेलो श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण. हो हो,
हो, स्वामी समर्थ महाराजांचं चरती चरणी अर्पण.
चरणी बरोबर आहे.
मनोहर दादा बरोबर बोलले. प्रशांत दादा म्हणतात खरंच खूप घाबरलो होतो मी, मला वाटलं की काय घाण बोललो आहे का.
खरंच खूप नाही नाही नाही.
दादा नाही नाही प्रशांत दादा,
आणि असे ते कॉमेंट्स वगैरे आलेले ते आम्ही एवढे विचार करत नाही आणि जे कॉमेंट्स येतात त्यांना आम्ही ब्लॉक करतो.
प्रशांत दादा खूप दिवस झाले तुम्ही लाईव्हला येता, कधी घाण बोललेले नाही तुम्ही.
त्याच्याविषयी असे जे उकरून उकरून काढत नाही आम्ही. आलेले कॉमेंट्स ते जातात, ते उकरून काढत नाही.
भूतकाळावर आपण लक्ष नाही देत, भविष्य काळामध्ये
हो. जे नाही अंकल का इधर होगा और लड़की लोग मेरा उधर है.
भविष्य काळामध्ये आपल्याला काय करता येईल ते आपण पाहत असतो. भूतकाळावर रडत नाही बसत.
हो. मग मागचे उकरून काढ, परत तिथं जायचं, परत तिथे यायचं, म्हणजे पुढे जायचंच नाही असं नाही. आपलं आपल्याला पुढे जायचंय, मागे नाही जायचंय. त्यासाठी मागच्या गोष्टी नाही उकरून काढत.
झाले गेले सोडून द्यावे, पुढे पुढे चालावे.
पुढे
A B A B comments Marathi hi hi.
A B हाय, कोण आहे? ताई आहे का दा, दादा आहे? नम स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
तुम्ही श्री स्वामी महाराज म्हणतात का ताई, मानतात का ताई? हो हो ताई, स्वामी महाराज आमचे गुरु आहेत, आम्ही स्वामी महाराजांना मानतो.
हो हो.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
देवदत्त. आणि आमचे आम्हाला प्रचिती सुद्धा भरपूर आलेली आहे. कोण आहे? ताई आहे का दादा आहे?
चॅनलला नवीन असाल तर बरं, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ आपले कॉमेडी असतात. बरं ताई,
ताई आहे, ओके ओके ताई, धन्यवाद आपल्या लाईव्हला आल्याबद्दल. सी एच आहे मी. प्रशांत दादा दाजींना हळूच विचारत होती माझी बहीण, विचारू का? ती मला दादा, प्रशांत दादा मला ती कालपासूनच विचारत होती, मी प्रशांत दादाला विचारू का विचारू का,
नाही, म्हणजे काय काय आवडतं नाही आवडतं पर्सनल गोष्टी, त्यासाठी मी त्यांना विचारलं विचारू का?
म्हटलं विचार, त्याच्यामध्ये काय आपण आपल्याला काही त्यांना वाईट विचारायचंय असं काही असं काही नाही. भले बुरे विसरून जावे या वळणा या वळणावर या वळणावर. बरोबर बोलले आपले मनोहर दादा, भले बुरे विसरून जावे या वळणावर या वळणावर.
बरोबर.
ममता नाव आहे माझं. ओके ओके ताई, धन्यवाद, आपल्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे.
हो का ताई? तुमचं नाव ममता आहे आणि मग ए बी ठेवलेलं आहे फर्स्ट.
तुमचं नाव काय आहे ताई?
माझं नाव Ashwini Somoshi आहे आणि चॅनलचं नाव सुद्धा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आमचं. नक्की जाऊन बघा.
प्रशांत दादा म्हणतात मला ब्लॉक करा.
मला का का ब्लॉक करायचं दादा?
आपल्या माणसांना आम्ही ब्लॉक नाही करत दादा.
ओके ताई, ओके ओके, नक्की जाऊन बघा ताई. आणि तुमचंही चॅनल आहे का नक्की सांगा. चॅनल असेल तर आम्ही सपोर्ट करू ताई तुम्हाला.
चला तर मग मित्रांनो, म्हणजे मी कधीच दिसणार नाही. नाही नाही,
नाही नाही, आम्हाला बघायचं नसतं तर आम्ही तेव्हाच ब्लॉक केला असतं ना. आम्हाला बघायचं आहे तुम्हाला म्हणून तर आम्ही म्हणजे माणसं जोडलेली आहे.
माणसं जोडायची आहे, तोडायची नाही दादा. प्रशांत दादा. चला तर मित्रांनो बाय, घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले कॉमेडी व्हिडिओ पाहत राहा.
व्हिडिओ बघायचा.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
प्रशांत दादा एक दाखवू का? प्रशांत दादा एक दाखवू का? भजी खायला नाही बोलवलं, एक दाखवू का मग? कॉमेंट्स करा म्हणजे. काय सर्व
गावचा निसर्ग, शर्यत शौकीन दादा धन्यवाद. मुलगी बघा ना.
मुलगी, हो मुलगी दाखवू म्हणते का? मुलगी नाही दाखवत मी.
कन्नडा कन्नडा मुलगी चालेल का दादा? कर्नाटकची मुलगी चालेल का तुम्हाला? दाखवा म्हणतात. गावचा निसर्ग, शर्यत शौकीन छान म्हणतात.
छान, या खायला, खायला या दादा. प्रशांत दादा
भजी नाही तर कलिंगड खायला या.
कलिंगड खायला या. दाखवा, दाखवले आता. छान व्हिडिओ छान का काय छान म्हटलं. गावचा निसर्ग
गावचा निसर्ग, शर्यत शौकीन.
आम्हाला पण आवडतात बरं का. तुमचा चॅनल आहे का?
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
मला आवडत नाही. आवडत नाही का?
ओके ओके दादा, काही हरकत नाही.
आम्हीच कापून खातो मग. तुम्हाला ज्यूस देऊ का? ज्यूस
चला तर बाय सर्वांना.
पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला. आता व्हिडिओ काढ बनवायचे आहे थोडे. खूप खूप आहे.